Maharashtra Maza Marathi news.
चिरनेर जंगल सत्याग्रहाचा पंच्याण्णववा हुतात्मा स्मृतिदिन कार्यक्रम आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात असलेल्या चिरनेर गावात चिरनेर ग्रामपंचायत, उरण पंचायत समिती आणि रायगड जिल्हा परिषदेच्या वतीने चिरनेर हुतात्मा स्मृतिस्तंभासमोर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत पोलिसांकडून बंदुकीतून हवेत चोवीस फेऱ्या झाडून हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली. तर चिरनेर ग्रामपंचायतीच्या वतीने हुतात्म्यांच्या वारसांचा नागरी सत्कार करण्यात आला. महात्मा गांधींच्या सविनय चळवळीचा एक भाग म्हणून पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील चिरनेर येथे जंगल सत्याग्रह झाला. या सत्याग्रहात ब्रिटिश सरकारनं चिरनेर ग्रामस्थांवर, सत्याग्रहींवर अन्याय करत त्यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात मोठ्या प्रमाणावर नागरिक हुतात्मे झाले. पाहूया सविस्तर बातमी.
गार्ड सावधान. गार्ड सलामी शस्त्र. गार्ड शोक शस्त्र. एक, दो, तीन, चार, पाच, छः, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारह. अप. स्टडी अप. गार्ड सलामी शस्त्र. एक, दोन, तीन. गार्ड बाजू शस्त्र. दोन, तीन. गार्ड खडे खडे एक सलाख भर. पेशकार. फायर. फिर भर. पेशकार. फायर. फिर भर.
कंटिन्यू करा.
पेशकार. फायर. खाली कर.
गार्ड बाजू शस्त्र. गार्ड सलामी शस्त्र. गार्ड बाजू शस्त्र. एक, दोन, तीन. गार्ड बगल शस्त्र. गार्ड बाजू शस्त्र. उडाव खाली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली.
ते सर्व क्रांतिकारी चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये जे हुतात्मे पत्करले त्यांना सर्वांना अभिवादन या ठिकाणी करून आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी आमदार बाळाराम शेठ पाटील, माजी आमदार मनोज शेठ भोईर, उद्योगपती जे म्हात्रे, काँग्रेसचे नेते महेंद्र शेठ घरत, चिरनेरचे सुपुत्र आणि उद्योगपती पी पी खारपाटील, राजा खारपाटील, तहसीलदार उद्धव कदम, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल भगत, सर्जेराव पाटील, अनिप मुलानी, दीपक ठाकूर, भूषण पाटील, संतोष ठाकूर, या गावचे सरपंच भास्कर मोपकल, ज्यांनी चिरनेर जंगल सत्याग्रह का झाला हे पुस्तक लिहिलं ते एन जी पाटील, हुतात्म्याचे सर्व परिवारातील नातेवाईक, सर्व परिवारातील या ठिकाणी उपस्थित असलेले उपस्थित बंधू आणि भगिनींनो, चिरनेर जंगल सत्याग्रहाचा पंच्याण्णवा सत्याग्रहाचा स्मृतिदिन साजरा होतोय. सुरुवातीला या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री भरत शेठ गोगावले उपस्थित राहणार होते, परंतु मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती दुष्काळ झाल्यानंतर त्या दुष्काळाची पाहणी करण्यासाठी भरत शेठ गेले आणि म्हणून ते येऊ शकले नाही. त्यांनी पत्र दिलेले आहे, त्या पत्राचा वाचन मी या ठिकाणी प्रथमतः माझ्या भाषणाच्या पूर्वी करतो. सप्रेम नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी झालेल्या चिरनेर जंगल सत्याग्रहाच्या तेजस्वी लढ्यात प्राणाची आहुती दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्याच्या पंच्याण्णव्या हुतात्मा स्मृतिदिन समारंभास मला अध्यक्षस्थानी आमंत्रित केल्याबद्दल सर्व आयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो. दरवर्षी या समारंभास मी आवर्जून उपस्थित राहत असतो. तथापि महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी निर्माण झालेल्या पूर पूरपरिस्थितीची पाहणी करण्याकरता माझा अचानक दौरा निश्चित झालेला आहे. त्यामुळे हुतात्मा स्मृतिदिन समारंभात प्रत्यक्ष उपस्थित राहता न येत असल्यामुळे समक्षवर चिरनेर जंगल सत्याग्रह प्राणाहुती देऊन हुतात्मे पत्र पत्करलेल्या हुतात्म्याच्या पवित्र स्मृतीस मन मनपूर्वक अभिवादन करतो, असं पत्र भरत शेठ गोगावले यांनी दिलेले, त्याचं मी वाचन केलेलं आहे. खरं तर जगाच्या पाठीवरती भारत एकमात्र असा देश आहे की त्याच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जो स्वातंत्र्याचा लढा अनेक वर्ष चालला, त्या लढ्यामध्ये अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. परिवाराकडे पाहिलं नाही, घर प्रपंच पाहिला नाही. हा देश स्वातंत्र्य होईल या दृष्टिकोनातून सातत्यानं या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये झोकून दिलं. त्यामध्ये चिरनेर जंगल सत्याग्रहाचा सत्याग्रह झाला. त्याच्यामध्ये हुतात्म्य पत्करलेल्या अनेकांना आपण त्यांच्या स्मृती जागृत करण्यासाठी, त्यांची आठवण ठेवण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्रपणे येतो. मी देखील बाळूशेठ अनेक वेळा या कार्यक्रमाला आलो. मला कळत नाही पद जाईल किंवा या ठिकाणी आल्यानंतर काय होईल असं काही नाही. त्यांनी जर तो लढा पुकारला नसता तर पदच मिळालं नसतं. आणि ह्या भ्रम आहे, ह्या संकल्प कल्पना आहे त्या माणसाच्या. खरं तर आपण आपल्या विचाराने कर्तृत्वाने मोठं होत असतो आणि हे सगळ्या गोष्टी आपण करत असताना आताची जी पिढी आहे त्याला त्या माध्यमातून देखील एक प्रकारचं मार्गदर्शन असतं. आणि म्हणून या भाकड कथेला, या भाकड अफवांना, अफवांवरती विश्वास न ठेवता आपल्याला एक सकारात्मक एक चांगलं काम करायचं आहे. या व्यासपीठावर पक्षीय कुणी एकत्र आले नाही. पक्षीय आम्ही सगळे काम करत असतो पक्षाचा विचार घेऊन, पक्षाचे झेंडे घेऊन, परंतु व्यासपीठावर आपण सगळेजण आलो ते एका विचारानं. चिरनेर सत्याग्रहामध्ये ज्यांनी आपलं बलिदान दिलं त्यांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. आणि हे अभिवादन करत असताना या परिसरामध्ये ज्या उणीवा आहेत, या परिसरामध्ये ज्या भविष्यामध्ये विकासात्मक गोष्टी होतील त्याचा देखील उल्लेख लोकप्रतिनिधी म्हणून अनेकांनी केलेला आहे. आपण ते एक सकारात्मक काम पुढे घेऊन जायचे सगळ्यांनी मिळून. निवडणुकीच्या माध्यमातून आपण तो सगळा विचार करूया की निवडणुका कोणत्या झेंड्याखाली लढायच्या किंवा कुणी पुढे लढायचं तो विचार करूया. पण एक सकारात्मक चांगला विचार या भूमीतून, एक ऐतिहासिक भूमी आहे, महागणपतीची ही भूमी ऐतिहासिक भूमी आणि मग चांगलं काम आपण करूया, ज्याचा उल्लेख संतोष ठाकूर आणि महेंद्र शेटने केला. मी खरं तर त्याच्यामध्ये थोडा काही गोष्टी नक्कीच शासनाच्या वतीनं सांगेल, कारण मी देखील एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्याच्यामध्ये सहभागी, केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून काम करत असलो तरी राज्य सरकार या राज्यामध्ये एक अतिशय चांगल्या प्रकारचं सकारात्मक काम करत आहे. मी सांगतो, कधी निर्णय घेतले नव्हते तेवढे चांगले निर्णय घेतले. साडेबारा बारा टक्क्याचा निर्णय तो प्रलंबित आहे, परंतु तो प्रलंबित असताना बाळूशेठ तो सरकारी अधिकाऱ्यांच्या चुकीच्या कारणामुळे जास्त प्रलंबित आहे. चुकीच्या पद्धतीने नाही देऊ शकले नाही, चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवू शकले नाही, तो आराखडा तयार करू शकले नाही. मी देखील अनेक बैठका घेतल्या, मनोहर शेठ देखील त्याचे साक्षीदार, अनेक वेळा आम्ही बैठकी घेतल्या, परंतु तो निर्णयापर्यंत पोहोचलेला आहे. एम एम आर डीच्या बाबतीमध्ये, सिडकोच्या बाबतीमध्ये महेंद्र शेठला मी सांगितलं, बाळूशेठ आपण सगळी मिळून एक बैठक घेऊ, जे या परिसरातील नागरिकांना हवंय ते देण्याचं काम नक्कीच देऊ. एम एम आर डी माननीय शिंदे साहेबांच्याकडे असल्यामुळं, सिडको त्यांच्याकडे असल्यामुळं आपण ती बैठक नक्कीच, ती माझी जबाबदारी आहे, ती बैठक आपण घेऊन तो मार्ग लावू. सातत्यानं एका गोष्टीचा खरं तर या सगळ्या परिसरामध्ये उल्लेख केला जातो. स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव विमानतळाला देण्याच्या बाबतीमध्ये मी जाहीरपणे पत्रकारांच्या साक्षीनं सांगतो, पहिलं उड्डाण उडेल त्यावेळी दिबा पाटील यांचंच नाव त्या विमानतळाला असेल. हा निर्णय शासकीय पातळीवरती झालेला आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय मी भाष्य करत नाही, परंतु शासकीय पातळीवरती तो निर्णय सकारात्मक झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, मी स्वतः अनेक वेळा सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टरच्या बरोबर बैठका घेऊन, तो भाग सिव्हिल एव्हिएशनचा नाही, तो भाग गृह मंत्रालय आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याशी निगडीत आहे. पहिलं उड्डाण ज्यावेळेस होईल या नियोजित विमानतळावरून, ते दिबा पाटील नाव असूनच ते उड्डाण होईल, एवढं मी खात्रीशीर तुम्हाला सांगतो. आपल्याला या सगळ्या बाबतीमध्ये दिबा पाटलांच्या विषयी सगळ्यांना आदर आहे. या रायगडच्या भूमीला नाही, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाला त्यांच्याविषयी आदर आहे आणि त्यांचं नाव देण्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार देखील कुठल्याही प्रकारचा बाबतीमध्ये त्यांच्या म्हणजे दुमत नाही, अशा प्रकारची गोष्ट आहे. शेवट या सगळ्या प्रक्रिया होत असताना ज्या काही वसई विरार कॉरिडॉरचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, शेवट विकास होत असताना काही फटका बहुधा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसतो. मी देखील बाधित शेतकरी, म्हणजे रिंग रोड पुण्याचा झाला, त्याच्यात माझी पण जमीन गेली तीन साडेतीन एकर मी खासदार असताना. पण असं नाही, विकासात्मक जेव्हा काम होतं तर शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळाला पाहिजे आणि ज्या मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या मागण्या राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारशी निगडीत असेल तर केंद्र सरकारने देखील पूर्ण केल्या पाहिजे. आणि आपण लोकप्रतिनिधी म्हणतो, कोणत्याही पक्षाचा असो, हे पहा एक प्रामुख्यानं सांगतो, कोणत्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असो किंवा कोणत्याही पक्षाचं काम करत असो, तो जनतेची बाजू घेऊन निश्चित मांडत असतो. जनतेचं विषय चांगलं काम व्हावं, सकारात्मक काम व्हावं या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतो. आणि म्हणून गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये मी जरी पुण्याचा जरी असलो तरी मला महेंद्र शेठ वाटत नाही मी पुण्याचा, मी रायगडचाच मला वाटतो. कारण पुण्यामध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि रायगडमध्ये राज्याभिषेक झाला, त्यामुळं ही छत्रपती शिवरायांची भूमी, आपण सगळे एका विचाराचे. मनोहर शेठ आता त्यांनी उल्लेख केला माझे जुने सहकारी, मी मनोहर शेठला म्हणतो माझे आत्ताचे सहकारी आहे, जुने सहकारी वगैरे काय. मनोहर शेठने थोडा निर्णय घेतला असता तर मनोहर शेठ आताही सत्तेमध्ये असते. मी त्यांना विनंती करत होतो, मनोहर शेठ थोडं माझं ऐका, पण मनोहर शेठने त्यावेळेस ऐकलं नाही माझं. बाळू शेठ मी मनोहर शेठला माझ्याबरोबरच नेत होतो आणि त्यांना मी सगळं सांगितलं होतं. पण मग शेवट एका एखादा व्यक्ती एखाद्या विचाराने प्रेरित असतो, तो विचार डोक्यातून काढत नाही आणि शेवट तो त्यांचा व्यक्तिगत तो भाग असेल. परंतु मनोहर शेठ माझे चांगले मित्र आहेत, माझे चांगले सहकारी आहेत. या परिसरामध्ये काम करत असताना आतापर्यंत जरी आम्ही शिवसेना म्हणून वेगवेगळ्या पक्षात काम करत असताना आतापर्यंत आमचे संबंध कुठल्याही प्रकारचे बिघडले नाही किंवा संबंधामध्ये कुठलाही फरक पडला नाही. आज देखील आमचे संबंध पूर्वीप्रमाणेच आहेत आणि होते आणि याही पुढे राहील. माझा व्यक्तिगत स्वभाव आहे बाळू शेठ, कुणी माझं काम करा करू नका किंवा माझ्याबरोबर राहा किंवा राहू नका, पण संबंध शक्यतो मी तोडत नाही. आणि म्हणून या भूमीमध्ये आल्यानंतर माझा नेहमीच तुम्ही सगळ्यांनी आदर केला, सत्कार केला. मी सातत्यानं खरं तर एखाद्या वेळेस माझी कुठं मीटिंग असेल, बैठक असेल तर मी येऊ शकलो नसेल, तर मी अनेक वर्ष त्या चिरनेर जंगल सत्याग्रहाच्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी निश्चितपणे येतो, यापुढे येईन. या ठिकाणी मनोहर शेट्टींनी उल्लेख केला किंवा अनेकांनी उल्लेख केला की जे एन पी टीच्या कडनं सी एस आर फंड घेऊन या परिसरामध्ये हुतात्मा भूमीमध्ये आपण त्यामध्ये निधी द्यावा. मी निश्चित या ठिकाणी सांगतो, किती निधी मिळेल या नाही, परंतु जे एन पी टी कडून सर्वाधिक जास्त निधी देण्याच्या संदर्भामध्ये देखील आपण प्रयत्न करूया. आज या ठिकाणी सरपंचांनी उल्लेख केला दहा लाखाचा निधी, मला वाटलं जास्त मागतात काय ते बाळूशेठचा वाटलं, अजूनही मागितला असता अजूनही दिला असता. मी ऊर्जा कमिटीचा बाळूशेठ चेअरमन आहे, त्यामुळं सी एस आर बऱ्याच मोठ्या प्रमाणावर मिळतोय. रायगड आणि पुण्याला जवळपास आतापर्यंत आपण शाळा असतील, डिजिटल शाळा करण्याच्या संदर्भात असतील, वॉटर उपयोग करण्याच्या संदर्भात असतील, ओपन जिम करण्याच्या संदर्भामध्ये मोठा निधी सी एस आरच्या माध्यमातून आपण घेतलाय. आपण देखील काही कामं सुचवली. पक्ष कोण कोणत्या पक्षाचं काम करतो त्यापेक्षा आपल्याला विकासाचं चांगलं काम करायचंय आणि म्हणून तो जरी आपण सुचवला नक्कीच आपण चांगलं काम करू. पुनश्च एकदा चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये हुतात्मा पत्करांना सर्वांना अभिवादन करतो, त्यांच्या परिवारांना या ठिकाणी आहे ते त्यांचा सन्मान होणार आहे, त्यांना देखील मनस्वी धन्यवाद देऊन माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामा बामा कोहली कोपरोलीवरून आहेत का वारसदार? रामा बामा कोहली मोठी जुई. आनंद माया पाटील धाकटी जुई. आनंद माया पाटील धाकटी जुई. परशुराम रामा पाटील पांडिवे. परशुराम रामा पाटील पांडिवे. हसुराम बुधाजी घरत खोपटे. हसुराम बुधाजी घरत खोपटे. आलू बेमट्या म्हात्रे तिगोडे. नाग्या महादू कातकरी चिरनेर.
हल केशव महादेव जोशी, नारायण पांडू कदम, जयराम बाबाजी सावंत, हरिनारायण टवटे, काशीनाथ जनार्दन शेवडे. तसेच सर्वांना विनंती आहे, कृपया आपण कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नका. कार्यक्रम संपल्यानंतर जेवण आहे, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
मान्यवरांच्या पवित्र शुभ हस्ते. चला, स्वातंत्र्य सैनिकांची नावं आहेत चिरनेर जंगल सत्याग्रहातील, त्यांच्या वारसदारांनी या. बाळाराम रामजी ठाकूर, बाळाराम रामजी ठाकूर चिरनेर. नानाभाई लक्ष्मण पौले चिरनेर. नानाभाई लक्ष्मण पौले चिरनेर. पांडू देहू चिरनेरकर चिरनेर. पांडू देहू चिरनेरकर चिरनेर. अप्पा अंबू म्हात्रे कोपरोली. अप्पा अंबू म्हात्रे कोपरोली. मर्या गाथारी म्हात्रे कोपरोली. मर्या गाथारी म्हात्रे कोपरोली. कुंडाजी चिमा पाटील कोपरोली. कुंडाजी चिमा पाटील कोपरोली. परशुराम अंबू म्हात्रे कोपरोली. परशुराम अंबू म्हात्रे कोपरोली. जनार्दन काशीनाथ पोटे कोपरोली. जनार्दन काशीनाथ पोटे कोपरोली. पद्या कमळ्या म्हात्रे कोपरोली. पद्या कमळ्या म्हात्रे कोपरोली. पांडुरंग काशीनाथ पोटे कोपरोली.
पांडुरंग काशीनाथ पोटे कोपरोली, नारायण हशा पाटील कोपरोली, नारायण हशा पाटील कोपरोली, दामा हशा पाटील कोपरोली, दामा हशा पाटील कोपरोली, सोमा बाळ्या पाटील कोपरोली, सोमा बाळ्या पाटील कोपरोली, हिराजी गणपत म्हात्रे कोपरोली, हिराजी गणपत म्हात्रे कोपरोली, मसण्या कमल्या म्हात्रे कोपरोली, मसण्या कमल्या म्हात्रे कोपरोली, लक्ष्मण सावजी नारंगीकर चिरनेर, लक्ष्मण सावजी नारंगीकर चिरनेर, विठ्या अंबाजी नारंगीकर चिरनेर, विठ्या अंबाजी नारंगीकर चिरनेर, तुकाराम विठू मोकल चिरनेर, तुकाराम विठू मोकल चिरनेर, माया कानू पाटील चिरनेर.
हाशा बालू खरपाटील चिरनेर, हाशा बालू खरपाटील चिरनेर, नामाजी गोपाल मोकल चिरनेर, नामाजी गोपाल मोकल चिरनेर, अंताजी महादेव पोवळे चिरनेर, अंताजी महादेव पोवळे चिरनेर, मेघनाथ बालाजी पोवळे चिरनेर, मेघनाथ बालाजी पोवळे चिरनेर, सखाराम केशव पोवळे चिरनेर, सखाराम केशव पोवळे चिरनेर, धनाजी म्हात्रे चिरनेर, धनाजी जोमा म्हात्रे चिरनेर, गजानन बालू चिरलेकर चिरनेर, गजानन बालू चिरलेकर चिरनेर, रामा धाकू नारंगीकर चिरनेर, रामा धाकू नारंगीकर चिरनेर, बारक्या गवत्या पोपेरकर चिरनेर, बारक्या गवत्या पोपेरकर चिरनेर, राघो माया मोकर चिरनेर, राघो माया मोकर चिरनेर, तुकाराम कृष्णा ठाकूर चिरनेर, तुकाराम कृष्णा ठाकूर चिरनेर, गणपत अंबाजी नारंगीकर चिरनेर, गणपत अंबाजी नारंगीकर चिरनेर, दामा नागा गोंधळी चिरनेर, दामा नागा गोंधळी चिरनेर, कमल्या सडक गोंधळी चिरनेर, कमल्या सडक गोंधळी चिरनेर, बारक्या अंबाजी चिरलेकर चिरनेर, बारक्या अंबाजी चिरलेकर चिरनेर, पांगा साईकर चिरनेर, हिऱ्या पांगा साईकर चिरनेर, अंबाजी नतू नारंगीकर चिरनेर, अंबाजी नतू नारंगीकर चिरनेर, अंबाजी सोमा पाटील भोम, अंबाजी सोमा पाटील भोम, कानू जिपऱ्या पाटील भोम, कानू जिपऱ्या पाटील भोम, चांगू अंबू पाटील भोम, सांगू अंबू पाटील भोम, तुकाराम नागू म्हात्रे धाकटे भोम, तुकाराम.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.